नाही नाही आमचं ठरलेलं आहे, काळजी करू नका. सभापती महोदय, आज अंतिम आठवड्याच्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. हा नाही, तुम्ही ऐकलं तरी पुष्कळ आहे. अनिल परब आहेत ना, मग असं करा, ते येईपर्यंत सभागृहात तहकूब करा.
चला, नाही नाही नाही, असं काही नाही. अहो तुम्ही खाली बसा. आपण सगळे सत्ताधारी पक्षाचे ज्येष्ठ सदस्य आहात. शंभूराजे देसाई, प्रवीण टी दरेकर, काय चाललंय?
मला संरक्षण द्या ना आता तुम्ही.
चला, शेवटच्या दिवशी नका वेळ वाया घालून. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला शशिकांत शिंदे बोला, बोला, बोला.
सभापती महोदय, खरं म्हटलं तर
नाही, येतील येतील, परत येतील. थांबा ते, थांबा, विरोधी थांबा, शांत.
अंतिम आठवड्याच्या या चर्चेमध्ये महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र सरकारचा, राज्य सरकारच्या अनेक विषयाचा उहापोह विरोधी पक्ष नेते असतील, अनिल परब असतील, ह्या सर्वांनी मांडला. उत्तर काय येणार याची पण आम्हाला अपेक्षा आहे.
त्यामुळे संक्षिप्त बोला.
उत्तर काय येणार हे पण आम्हाला माहिती आहे. कारण दादाजी, पोटतिडकीने ज्यावेळा एखादा आरोप होतो त्यावेळा त्याच्यामध्ये अपेक्षित उत्तर आहे. या सदनामध्ये ज्या ज्या वेळा कोणत्या मंत्र्यांकडे ज्या ज्या वेळा कोणावर आरोप झाले त्या त्यावेळा त्याच्यावर कारवाई करण्याच्या बाबतीमधलं धाडस हे ज्यावेळा महाविकास आघाडी असते, काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार असेल त्यावेळा केलेलं आहे. आपल्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार होतोय, अनियमितता आहे, वेगवेगळ्या लोक आरोप झाले, परंतु त्याच्यावर कारवाई होत नसल्यामुळे या असलेल्या सरकारमधल्या सर्व गोष्टी मंत्र्यासकट, त्यामध्ये महसूल असेल, वेगवेगळ्या खात्यातले सगळे मंत्री असतील, अधिकारी असतील, त्यांना भीतीच राहिली नाही. सभापती महोदय, काही दिवसापूर्वी लोकसत्तेमध्ये एक बातमी आली, बदलीच्या आदेशांना बदेनात मोक्याच्या प्रतिनियुक्तीला सोकवलेले अधिकारी. चंद्रकांत बावनकुळे साहेब इथे आहे. महसूल मंत्री म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारचे निर्णय घ्यायला सुरुवात केली. त्यांनी प्रशासकीय निर्णय सुद्धा एक चांगला घेतला. यामध्ये या असलेल्या मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये मोक्याच्या पदावर वर्षानुवर्ष ठाण मांडून बसलेल्या एकोणतीस उपजिल्हाधिकाऱ्यांची प्रतिनियुक्ती महसूल विभागाने अलीकडेच रद्द करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला. आणि हा निर्णय घेतल्यानंतर या संदर्भामध्ये अनेक अशा ठिकाणच्या लोकांना आता आपल्याला या जागेवर न्याय मिळेल अशा प्रकारची निश्चितपणाने आशा सुद्धा निर्माण झाली. सभापती महोदय, या असलेल्या निर्णयाला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा पाठिंबा दिला, परंतु दुर्दैवाने अधिकारी मंत्र्यांच्या पेक्षा मुख्यमंत्र्यांपेक्षा सुद्धा मोठे आहेत हे चित्र महाराष्ट्राला पाहायला मिळत आहे. शंभूराजेजी त्यांनी मंत्री महोदय बदली टाळण्यासाठी एकोणतीस पैकी बारा अधिकारी फक्त जिथे बदली दिले तिथे गेले, बाकीच्या ठिकाणचे बदली टाळण्यासाठी महसूल खात्यातून नगरविकास खात्यामध्ये जायला लागले. तिथे लॉबिंग करण्यात आली आणि नगरविकास खात्यामध्ये मला माहित नाही काय, परंतु या अधिकाऱ्यांना असं वाटलं की नगरविकास खात्यामध्ये गेल्यानंतर आपली बदली होऊन जाईल. ही सिस्टीम जी आहे ना, ही अधिकाऱ्यांच्यामुळे, काही लोकांच्यामुळे या असलेल्या शासकीय नियमाचा अधिकाराचा बडगा किंवा धाक न राहिल्यामुळे या अधिकाऱ्यांची आताही महसूल विभागाकडून नगर विकासाकडे धाक उद्या होते.
तुम्ही
आणि मुख्यमंत्र्यांनी मध्यंतरीच्या काळामध्ये असा निर्णय का घेतला की काही अधिकारी मंत्र्यांचे पीए व्हावे म्हणून सातत्याने प्रयत्न करत होते.
मुख्यमंत्र्यांना उशीर झाला, मध्ये टाइम मिळाला, मध्ये वेळ मिळाला तर.
जे सातत्याने मंत्र्यांच्या असलेल्या कुठलंही सरकार आलं तरी मंत्री तिथे आले की आपली तिथे लावण्यासाठी, वर्णी लावण्यासाठी मदत घेत होते. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, मागच्या काही वर्षामध्ये जे मंत्री पीए होते मंत्र्यांचे त्यांना तिथं परत द्यायचं नाही. आता सुद्धा मंत्र्यांचं काय प्रेम आहे मला माहित नाही, पण आता सुद्धा काही मंत्र्यांनी अजून खाजगी सचिव सॉरी ओएसडीच घेतले नाही. का घेतले नाही? तर त्यांना त्या आजही आशा आहे की कदाचित मुख्यमंत्री आपल्याला परत ते ओएसडी देतील. आणि म्हणून सभापती महोदय, हा अशा प्रकारचा सरकारमधला सावळा गोंधळ हा भ्रष्टाचाराला कारणीभूत होतोय. मला वाटतं की मुख्यमंत्र्यांना वाटतं की सरकार चांगलं चालावं, उपमुख्यमंत्र्यांना वाटत असेल सरकार चांगलं चालावं, पण योजना करत असताना सरकारची आर्थिक घडी सुद्धा बिघडत गेली. आणि त्याचं काम असं आहे की आज ग्रामीण भागामध्ये या अधिकाऱ्यांची वनवन सनसन आपल्याला पाहायला मिळते. आणि सभापती महोदय, मी फार जबाबदारीने बोलतो, जिल्हाधिकारी आमच्याकडे यायचे, म्हणजे तुम्ही पालकमंत्री आहात, आम्ही उल्लेख करतो चांगला, पण जिल्हाधिकारी आमच्याकडे यायचे, एस पी यायचे, त्या पदाला एक I P S I S पद अधिकाऱ्याचा दर्जा होता. सभापती महोदय, दुर्दैव असा आहे की मध्यंतरीच्या काळामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा पैसे देऊन बदली करायची, एस पींनी सुद्धा पैसे देऊन बदली करायची. ही महाराष्ट्रामध्ये नवीन ओळख व्हायला लागली. एखादा I S officer, एखादा I P S officer ज्यावेळेला अशा प्रकारची बदली करावी म्हणून पैसे देतो, तिथेच सरकारचा धाक चुकतो. मला वाटतं हा प्रकार मी सांगणं बरोबर नाही, परंतु काही जिल्हाधिकाऱ्यांची बदली झाल्यानंतर शंभूराजेजी एक वर्षात त्या जिल्हाधिकाऱ्यांना बदलावं लागलं, हे महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. ते आल्या आल्या त्यांनी सुरू केलं, मला बाकी काय माहित नाही. एक फाईल आली तरी पन्नास हजार असेल, पाच हजार असो, एक लाख असो, एवढी पद जर कमी करण्याचा प्रयत्न झाला असेल तर या महाराष्ट्रामध्ये प्रशासन नाव कुठं आहे? मंत्र्यांचं असलेल्या या सर्व आशीर्वादाने, प्रवीणजी सरकारच्या आशीर्वादाने या ठिकाणी भ्रष्टाचार सोकाळला आणि सामान्य माणसाला न्याय मिळू शकत नाही. कायदा सुव्यवस्थेमध्ये आपण सांगतो, नेहमी आपण बघतो, काल तर मगाशी ही चर्चा झालेली आहे आणि या सरकारचा मला वाटतं मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्याने घेतलेला आहे. पण मला एक सांगायचं वाटतं, आज कायदा सुव्यवस्था कसं राहिलंय? जर पोलिसांना घेऊन व्यवस्थितपणे सत्तारूढ पक्षाच्या लोकप्रतिनिधींना, सत्तारूढ पक्षाच्या लोकांना बरोबर घेऊन मग दारूचे दुकानं चालवली जातात, बेकायदेशीर दारू चालवली जाते, मगाशी डान्स बार चालवला जातो. एवढंच नव्हे तर बेकायदेशीर वाळू सुद्धा ऑनलाईन गॅम्बलिंग, त्यानंतर तो बिंगो, हे प्रकार इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत की तरुणांची त्या ठिकाणी व्यसनता होते. मी बोलत नाही, परंतु मला परवाच्या दिवशी एक व्हिडिओ आला, त्यामध्ये आपल्या सभागृहामध्ये एक मंत्री ऑनलाईन गेम खेळत होते. आता ऑनलाईन गेम सभागृहामध्ये एक मंत्री जर खेळत असतील तर सामान्य लोकांनी काय करायचं? म्हणून सभापती महोदय, या महाराष्ट्रामध्ये आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीने कायदा सुव्यवस्था मोडकळीस आलेली आहे, भीती राहिलेली नाही, माणसांच्या मध्ये भ्रष्टाचार वाढलेला आहे, अधिकारी कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी त्रास दिला जातो, तुम्ही एवढे गोळा करूनच द्या अशा प्रकारचा फतवा येतो, तिथं राज्य सामान्य लोकांचा आहे का अशा प्रकारचा प्रश्न होतो. आणि म्हणून मागे या सदनामध्ये हा विषय निघाला होता, सर्रास खून केले जातात आणि हे खून केल्यानंतर ते दाबले जातात, ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. आता परवाच्या दिवशी ज्यावेळा विरोधी पक्ष म्हणून आम्ही प्रेस घेत होतो, चहा पाण्यावर बहिष्कार टाकला, तेव्हा ठाण्यातलं एक गरीब कुटुंब, त्यांच्या असलेले सर्व कुटुंब आमच्याकडे उपस्थित झालं होतं. त्यांनी न्याय मागण्याची भूमिका केली होती. न्याय काय पाहिजे नव्हता की त्यांच्या असलेल्या पतीचा जो खून झाला होता, सरकारकडे दाद मागताय, सगळीकडे दाद मागताय, तरी त्यांना दाद मिळत नाही. पुरावे दिले गेले, आरोपींनी कबूल केलं की मला कोणी खून करायला लावला, त्यांनी पैसे कसे दिले हे सांगून सुद्धा जर त्यांच्यावर कारवाई होत नसेल तर त्या कुटुंबांनी कुठे जायचं? जमील शेख म्हणून नावाचा एक त्या ठिकाणी सामाजिक चळवळीत काम करणारा कार्यकर्ता होता, आणि आरटीआय मधला काम करणारा कार्यकर्ता होता, त्याला मिरचीची भुकटी टाकून भीषण पद्धतीने त्याला मारण्यात आलं. सभापती महोदय, हे सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा दिसून आलं. गुन्ह्याची गांभीर्यता आल्यानंतर त्यांना शोध लावण्यात आला. त्या शोधामध्ये त्या ठिकाणी काही लोकांचे इनलिगल बांधकाम आणि गैरव्यवहाराच्या बाबतीमध्ये या ठिकाणी त्यांनी आरटीआय टाकलेले होते आणि म्हणून शासकीय भूखंड हडपणारे या अशा एका टोळीला उद्ध्वस्त करण्यासाठी या जमील शेखने पुढाकार घेतला आणि म्हणून त्याची हत्या करण्यात आली. यासाठी बाहेरून दुसऱ्या राज्यातून शार्प शूटर मागवले गेले आणि या शार्प शूटरनी त्यांच्या राज्यात प्रवीणजी कबूल केलं, आपल्या राज्यात कबूल केलं की आम्ही हा खून केला, आम्हाला इतके पैसे मिळाले, काही पैसे ना बाकी होते परंतु पैसे आम्हाला मिळाले नाही. प्रवीणजी हे सांगून अनेक वर्षापासून ते बिचारे कुटुंब राज्य सरकारकडे दाद मागतायत, परंतु त्यांना आजही दाद मिळत नाही. ही तुमची भीषणता महाराष्ट्रामध्ये आहे. कशी कायदा सुव्यवस्था आहे? अनेक ठिकाणी घटना बघितल्या, मस्साजोग असेल, बाकीच्या अनेक प्रश्न होते, त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत
एक सुद्धा मंत्री नाही.
मंत्रीच नाही आहे
प्रवीण
अरे असं कसं काय प्रवीण, असं कसं? तुम्ही तुम्ही ते होता तेव्हा होतं का? मुख्यमंत्री येऊन बसायचे, असं नाही होत.
जरा बाहेर.
हे काय एक एक म्हणजे इतकं सा- इतकं सगळं तुम्ही मनमानी कराल असं नाही चालणार.
नाही नाही,
बंद करा. नाही, ब- ब- बंद करा सभागृह. आम्ही
आणि सभापती महोदय कोरम सुद्धा पूर्ण नाही.
कोरमचा प्रश्न आले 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 आले
आले आले आले आले आले आले.
नाही, दराराच बघायचा तर दरारा.
त्यामुळे सभापती महोदय
बाहेर आहे.
सभापती महोदय या ठिकाणी
बोला बोला चला बोला.
या ठिकाणी मी जो विषय मांडला मंत्री महोदयांनी ऐकला असेल. माझी अपेक्षा आहे मंत्री महोदय, आमची अपेक्षा आहे की ठाण्याच्या त्या कुटुंबाने जो न्याय मागितलेला आहे, जमील शेख यांच्यावर ज्याप्रमाणे क्रूरतेने हल्ला करून त्याला मारण्यात आलं, त्या संदर्भामध्ये निश्चितपणाने आपल्या उत्तरामध्ये पुढे काय कारवाई करणार याच्या संदर्भातला आपण निर्णय द्याल. सभापती महोदय, या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत. सामान्य जनता वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न मांडत असते, पण या प्रश्नाकडे गांभीर्याने बघण्याचा कधी प्रयत्न केला जात नाही. परंतु आम्ही लोकप्रतिनिधींनी काही विषय मांडले की त्याला लगेच राजकीय रंग देण्याचा प्रयत्न होतो. या सदनामध्ये चुकीच्या प्रकारे भ्रष्टाचार झाला म्हणून जर आवाज उठवला गेला असेल तर त्याच्या बाबतीमध्ये नागरिकांना वेगळ्या पद्धतीने सांगितलं जातं. त्यांना सांगितलं जातं की या ठिकाणी तुमच्या या असलेल्या कामाला विरोध करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
वस्तुस्थिती वेगळी असते, सांगण्याचा प्रकार वेगळा होतो. सभापती महोदय, सत्तेच्या परिस्थितीमध्ये ही मंडळी एवढी हे झालेली आहेत की त्यांना बाकीचं काही सुचत नाही. फक्त फक्त पैसा कमवणे आणि भ्रष्टाचार करणे या असलेल्या परिस्थितीमध्ये सभापती महोदय फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या परिस्थितीचा या ठिकाणी उल्लेख करावा लागतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की पंच्याहत्तर हजार लोकांची आम्ही भरती करतोय तरुणांची. मी फार बोलत नाही, परंतु परवाच्या दिवशी एक आझाद मैदानावर मोर्चा आला. कौशल्य विकासमध्ये काम करणाऱ्या ज्या लोकांना सहा सहा महिने सात सात महिने आपण त्या ठिकाणी नोकऱ्या देण्याच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न केला. आपण हेडलाईन दिली की कौशल्य विकासाच्या माध्यमातून इतक्या लोकांना, तरुणांना आम्ही रोजगार दिला. रोजगार काय, त्यांना सात हजार ते दहा हजार रुपये द्यायचे, ट्रेनिंग म्हणून ठेवायचे. ट्रेनिंग नंतर त्याला वाटतं आपण तिथं कामाला लागू, परंतु तशा प्रकारची कामाची पद्धत न ठेवता त्या तरुणांना बेरोजगार करून अपेक्षेवर जगण्याचं काम या सरकारमध्ये आपण सर्वांनी केलं. आणि म्हणून ज्या सरकारी कार्यालयामध्ये शासनाच्या भरत्या अजूनही प्रलंबित आहे, अनेक ठिकाणी याच प्रकारच्या भरत्या होणं गरजेचं आहे. ते दुर्दैवाने या असलेल्या भरत्या होत नाही आणि त्याचा फायदा या असलेल्या सरकारच्या मधल्या काही पक्षाचे एजंट हे घेत आहेत. या मंत्रालयामधला स्टॅम्प काढला जातो, मंत्रालयामधला फोटो दाखवला जातो आणि सांगितलं जातं सही मारून या खात्यामध्ये तुमची नियुक्ती केलेली आहे. ताई, मी फार गांभीर्याने बोलतोय. पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न या असलेल्या भरती प्रक्रियेतून होतो. बेचारा बेरोजगार असलेला तरुण काय करतो, नोकरी लागते, शासकीय नोकरी लागते, पत्र दाखवलं जातंय म्हणून तो आपल्या नोकरीसाठी हे पैसे द्यायला तयार होतो. आणि ज्यावेळेला त्याला कळतं की मी फसवलं गेलोय, मला एक कळत नाही की राज्य सरकारच्या असलेल्या लेटर पॅडवर, राज्य सरकारच्या असलेल्या लेटर पॅडचा आयडीवर जर अशा प्रकारची भरती प्रक्रिया होत असेल तर या ठिकाणी निश्चितपणाने फार मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार मंत्रालयाच्या दालनापर्यंत पोहोचलेला आहे. आणि मी हे पुराव्यासकट देईल मंत्री महोदय, कारण बेरोजगारीचा प्रश्न एवढा बिकट झालेला आहे आणि या बेरोजगारीच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला अशा प्रकारची फसवणूक होते आणि तो तरुण मग शेवटी आत्महत्या करतो. आता शेतकरी आत्महत्या करतो एवढ्या प्रलंबित राहिलेला नाही, आता तरुण सुद्धा बेरोजगार झालो आत्महत्या करतोय. ही महा नामुष्की या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळाली आहे. म्हणून माझी विनंती आहे, हे जे रॅकेट आहे मंत्रालयाच्या दालनामध्ये, मंत्रालयाच्या दालनामध्ये मंत्र्यापर्यंत येतात आणि सांगतात मंत्र्यांची आमची ओळख आहे, मग काहीतरी दाखवलं जातं आणि त्यांना घेऊन बाहेर घेऊन एका हॉटेलमध्ये बसवलं जातं आणि तिथे सांगितलं जातं की तुम्ही एवढे पैसे द्या, इथे तुम्हाला भरती करून मी नियुक्ती करून देतो.
म्हणून याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये या असलेल्या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये अनेक उदाहरणं आहेत. या उदाहरणाच्या बाबतीमध्ये आपण कारवाई करायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या असलेल्या गोरेगावमधला सुद्धा एक विषय आहे, पदचारी पूल स्थानिक लोकांनी विरोध केलाय तरी तो बांधण्याचा हट्टास केला जातोय आणि त्या असलेल्या लोकांच्या बाबतीमध्ये न्याय मिळावा ही भूमिका आमची या ठिकाणी आहे.
झालं पंधरा मिनिटं चला.
म्हणून सभापती महोदय, अंतिम आठवड्याच्या प्रश्नामध्ये मी तीन विषयाला हात घातलाय. एक सरकारमधला भ्रष्टाचार, एक अधिकाऱ्यांच्या बदल्यामधला भ्रष्टाचार आणि त्याचबरोबर बेरोजगार तरुणांना फसवण्याचा मंत्रालयातला भ्रष्टाचार. एक खाता असं नाही की ज्या खात्यामध्ये भ्रष्टाचार होत नाही असं नाही. अहो, आपण परवाच्या दिवशी सरकारकडे पैसे नाही, आपण वेगवेगळ्या खात्याच्या कंपन्या काढल्या आहेत आणि या कंपन्या आता बँकेकडून लोन घेत आहे आणि बँकेकडून लोन घेऊन सरकार त्याला गॅरंटी राहतं. एका बाजूला सरकारकडे पैसे नाही म्हणून त्या डिपार्टमेंटला पैसे देता येत नाही, पण दुसऱ्या बाजूला त्या ठिकाणी आपण तशाच पद्धतीचं काम करून सरकारचं व्याज आणि काम करण्याची भूमिका आपण घेत आहे. सभापती महोदय, दोन हजार तेवीसला निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकप्रतिनिधीच्या मतदारसंघामध्ये हॅमच्या माध्यमातून पाचशे ते साडेपाचशे कोटी रुपयाची रस्त्याची कामं मंजूर झाली, अडीचशे तीनशे कोटीची झाली. आता ही कामं जी मंजूर झाली आम्हाला कळलं, कधी चुकीची असेल सरकारने सांगावं की ती कामं देत असताना सभापती महोदय प्रत्येक तिथल्या लोकप्रतिनिधी असेल किंवा प्रत्येक काही त्या कॉन्ट्रॅक्टरांना या ठिकाणी काहीतरी रक्कम निवडणुकीला द्यावी अशा प्रकारची चर्चा आम्ही ऐकली. म्हणजे निवडणूक काढण्यासाठी सुद्धा सरकारच्या असलेल्या रस्त्याचा, सरकारच्या विकासाचा पैसा हा लोकांना द्यायचा. लाडकी बहीणच्या माध्यमातून सरकारी पैशातून ही योजना आपण राबवली, पण आपली माणसं निवडून यावी म्हणून शासकीय पैशातून ही नवीन तरतूद महाराष्ट्रामध्ये आम्हाला पाहायला मिळाली. आणि म्हणून सभापती महोदय, आमची विनंती आहे की या सर्व गोष्टीची चौकशी करत असताना आम्हाला कळून आलेलं आहे की आता सरकारकडे पैसे नाही, शिस्त लावण्याचा प्रयत्न केला जातोय, बरेच लोक त्यामुळे अस्वस्थ झालेले आहेत, काही आपल्याला मिळत नाही.
नाही नाही
अशा प्रकारची विचार करत असताना माझी विनंती आहे की आपण काही करून गरिबांच्यासाठी हे सरकार चालतंय हे दिसत नसल्यामुळे वेगवेगळ्या खात्यामध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार चाललेला आहे त्याचा निषेध करतो आणि थांबतो.
सभापतींनी सांगितलंय आता फक्त जेवढी नावं तेवढीच.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय भाई जगताप.